केरले ते नांदारीपर्यंत रस्त्याचं काम सुरू असून केरले ते पोर्लेपर्यंतच्या रस्त्याचं काम जवळपास पूर्ण झालंय. पूर्ण झालेल्या मार्गावर संबंधित ठेकेदार कंपनीनं रियासत हॉटेल शेजारील रस्त्याचा काही भाग अपूर्ण ठेवला होता, त्यामुळं तिथं वारंवार अपघात होत होते. याविषयी बी न्यूजनं बातमीतून आवाज उठवला होता. बातमीची दखल घेऊन अपूर्ण रस्त्याचं काम ठेकेदारानं पूर्ण केल्यानं वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे. केरले ते नांदारी दरम्यान कॉन्क्रीट रस्त्याचं काम सुरू होऊन दीड वर्ष होत आलंय. केरले ते पोर्ले दरम्यानचा रस्ता काही दिवसांपूर्वी पूर्ण करण्यात आलाय. मात्र संबंधित ठेकेदार कंपनीनं दालमिया साखर कारखाना ते पोर्ले मार्गावर रियासत हॉटेल शेजारी रस्त्याचं काम मध्येच अपूर्ण ठेवलं होतं. दरम्यान ठेकेदार कंपनीनं तिथं फलकही लावले नव्हते, त्यामुळं वाहनधारक रात्रीच्या वेळी वाहन चालवत असताना अपूर्ण रस्त्याच्या खड्ड्यात पडत होते. त्यामुळं अपघाताची मालिका सुरू होऊन अनेक वाहनधारक जखमी झाले होते. याविषयी बी न्यूजनं बातमीतून आवाज उठवल्यानंतर संबंधित कंपनीनं अपूर्ण राहिलेला रस्ता पूर्ण केला, त्यामुळं वाहनधारकांमधून समाधान व्यक्त होत आहे.